22 मार्च रोजी करवीर तालुक्यातील सोनतळी इथं घरफोडीची घटना घडली होती. या प्रकरणी करवीर पोलिसांनी शिताफीनं तपास करून एक अल्पवयीन मुलगी आणि स्वाती कांबळे यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 2,05,000 रुपयांचे दागिने, रोकड आणि दुचाकी असं साहित्य जप्त करण्यात आलंय. करवीर तालुक्यातील सोनतळी इथं रुखसाना झाडी राहतात. 22 मार्च 2024 रोजी त्यांच्या घराचा कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी तिजोरीतील 2.25 तोळे दागिने आणि रोख 20,000 रुपये चोरले होते. या प्रकरणी रुखसाना झाडी यांनी करवीर पोलिसात तक्रार दिली होती. दरम्यान पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार चोरीतील दागिने विकण्यासाठी दोन मुली वडणगे फाटा इथं येणार होत्या. त्यानुसार उपनिरीक्षक आकाशदीप भोसले, जालिंदर जाधव आणि अन्य कर्मचाऱ्यांनी वडणगे फाटा इथल्या यशवंत हॉटेलजवळ सापळा रचला. तिथं दुचाकीवरून आलेल्या दोन मुलींना महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता स्वाती कांबळे आणि एका अल्पवयीन मुलीनं घरफोडी केल्याचं निष्पन्न झालं. या दोघींकडून 2,05,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोकड आणि दुचाकी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई सुभाष सरोडेकर, सुजय जाधव, विजय तळसकर, रणजित पाटील, प्रकाश कांबळे यांनी केली.